आमदार बाबुराव कदम कोहळीकर यांच्या नागरी सत्कार सोहळ्यास उपस्थित राहावे, गौरव पाटील सूर्यवंशी. हदगाव येथे विविध मान्यवरांच्या उपस्थितीत सोहळा संपन्न होणार. हिंगोली लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार श्री सुभाष वानखेडे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून हिमायतनगर हदगाव हिमा मतदारसंघाचे आमदार बाबुराव कदम कोहळीकर यांच्या नागरी सत्कार सोहळ्याचे आयोजन दिनांक चार जानेवारी रोजी हदगाव येथे आयोजन करण्यात आले आहे. या दिमाखदार सोहळ्यास उपस्थित राहण्याचे आवाहन युवासेना उपजिल्हा प्रमुख श्री गौरव पाटील सूर्यवंशी यांनी समाज माध्यमांवर केले आहे. हदगाव तालुका नागरिक समितीच्या वतीने आयोजित या कार्यक्रमास विधान परिषदेचे गटनेते आमदार हेमंत पाटील, आमदार बाबुराव कदम कोहळीकर, आमदार बालाजी कल्याणकर, आमदार संतोष बांगर, आमदार आनंदराव बोंढारकर यांच्या उपस्थितीमध्ये मान्यवरांची मिरवणूक देखील संपन्न होणार आहे. सदरील नयनरम्य कार्यक्रमास हिमायतनगर परिसरातील सर्व निष्ठावान शिवसैनिक तथा युवा सेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी उपस्थित राहण्याचे आवाहन गौरव पाटील सूर्यवंशी यांनी केले आहे.